Ramakrishna Hari Vitthal Keshava. एका वर्षाच्या आत मी सहा चॅनल मोनेटाईज कसे केले असतील सांगा बरोबर. किती कष्ट घेतलं असेल त्यासाठी. बरं, हे कष्ट घेताना मी कोणत्या गोष्टीचा विचार केला आणि यूट्यूबवर डॉंकी वर्क करून चालत नाही, लक्षात ठेवा. यूट्यूबवर स्मार्ट वर्क करावं लागतं आणि स्मार्ट वर्क केलं तर चॅनल हे मॉनिटाईज होतात. तुमचा जो क्रायटेरिया आहे वन थाउजंड सबस्क्रायबर आणि फोर थाउजंड वॉच आवर, हे जे आहे ते फक्त आणि फक्त ठराविक गोष्टीमुळे पूर्ण होतो. त्या कोणत्या कोणत्या गोष्टी आहेत ते मी याची माहिती या चॅनलवरती भैस सर मराठी टेक इज्यु पिलीव या चॅनलवरती सांगतोय. अगदी व्यवस्थित लक्ष देऊन ऐका. अशी माहिती तुम्हाला कोणीही देणार नाहीये. सत्य बोले माझी वाचा. ऐका पुढे. अनेक जणांना हा प्रश्न आहे की कसं शक्य आहे की वर्षाच्या आतमध्ये सहा चॅनल मोनेटाईज होऊ शकतात का? तर होऊ शकतात, लक्षात ठेवा. जर तुमच्याकडे बुद्धिमत्ता असेल आणि तुम्ही जर योग्य सत्याने कार्य करत जर असाल तर तुम्हाला हे पॉसिबल होतं. मग पॉसिबल होण्यासाठी काय करावं लागतं, काय करणं आवश्यक आहे? कुठले सर व्हिडिओ अपलोड करायचे, शॉर्ट व्हिडिओज अपलोड करायचे का लॉंग व्हिडिओज अपलोड करायचे? आम्ही सर सर्व शॉर्टच व्हिडिओ अपलोड करतो, लॉंग व्हिडिओज आम्हाला अपलोड करणे शक्य होत नाही. तर सर्वात महत्त्वाची गोष्ट बरं का, पहिली महत्त्वाची गोष्ट, चॅनल मोनेटाईज करण्याचे मार्ग त्यांनी दोन सांगितलेत. एक, सबस्क्रायबर वन थाउजंड झाले पाहिजे आणि दुसरा मार्ग कोणता सांगितला आहे तो पहा, तुमचा वॉच टाईम जो आहे तो फोर थाउजंड झाला पाहिजे. मग तुम्ही शॉर्ट व्हिडिओज करता का लॉंग व्हिडिओज करता? सर कोणते व्हिडिओ करावेत? बऱ्याच जणांच्या कमेंट्स आहेत, सर कोणत्या प्रकारचे व्हिडिओ आम्ही बनवावेत? आता बरेच जण असे आहेत बरं का, कॉपीराईट स्ट्राईक आहे कारण पाठीमागं म्युझिक जे वापरलेलं आहे हे फ्री म्युझिक जर तुम्ही वापरलेलं नसेल तर लक्षात ठेवा, कॉपीराईट स्ट्राईक म्युझिकवरती येतेच. Hundred and one percent copyright strike music जर पाठीमागं ऑडिओला तुम्ही वापरत असाल काय तुम्हाला म्युझिक वापरायची आवश्यकता आहे तेवढं सांगा. कशासाठी देखावा करताय का? तुम्ही कमी पडताय का? अरे मी साधा माईक वापरत नाही की रे. हां, आणि तुम्हाला सगळेच्या सगळे चॅनल एकतर इथे किंवा घरी किंवा क्लासवरती, आणि ना बॅकग्राऊंड कुठं सजवलेला आहे, ना कुठला स्टुडिओ आहे, ना कोणत्याही प्रकारचं यूट्यूब तुमचा दिखावा किती आहे याला महत्त्व देत नाहीये. यूट्यूबवरची तुमची माहिती पाहणारा वर्ग जो आहे, ऑडियन्स, ह्यांना तुमच्या ज्ञानाची आवश्यकता आहे. आलं का लक्षात? आणि हे ज्ञान जर तुम्ही स्वतः प्रामाणिकपणे तुमच्याकडे असलेलं ज्ञान जर स्वतः तुम्ही एक्सप्रेस करत असाल तर तुमचा चॅनल मोनेटाईज होण्यासाठी फार वेळ लागत नाही. मग बऱ्याच जणांना असं वाटतं की सर आम्ही व्हिडिओज कोणत्या प्रकारचे बनवू द्या? बऱ्याच जणांचा हा प्रश्न आहे. सर आम्हाला तर फक्त शॉर्ट व्हिडिओजच येतात बनवता, आम्ही काय लॉंग व्हिडिओज बनवू शकत नाहीये. ही गैरसमजूत प्रथम मनातून काढून टाका. यामध्ये स्त्रिया लॉंग व्हिडिओज भरपूर प्रमाणात बनवू शकतात, पुरुषही लॉंग व्हिडिओज बनवू शकतात आणि शॉर्ट व्हिडिओजही बनवू शकतात. पण शॉर्ट व्हिडिओज काम काय करतात ते मी सांगतो आणि लॉंग व्हिडिओ काम काय करतात तेही सांगतो. त्यांनी दोन अटी दिलेल्या आहेत ना, एक सबस्क्रायबर्स वन थाउजंड आणि दुसरी अट कोणती आहे की फोर थाउजंड वॉच टाईम. मग आता हे पूर्ण होण्यासाठी स्वतः यूट्यूब सांगतं तुम्हाला, सूचना देतं, लॉंग व्हिडिओ जर तुम्ही बनवत असाल तर तुमचे सबस्क्रायबर वाढण्यासाठी स्वतः यूट्यूब सांगतं हे की तुम्ही जो लॉंग व्हिडिओ बनवलाय त्या लॉंग व्हिडिओचाच शॉर्ट व्हिडिओ की जिथे तुम्हाला योग्य वाटतं की जिथे क्युरियासिटी म्हणजे जिज्ञासा निर्माण होईल की या चॅनलवरती जाऊन आपण पाहूया, असे लॉंग व्हिडिओज बनवताना त्याच व्हिडिओमधला शॉर्ट हा बनवायचा असतो. लक्षात ठेवा की नेहमी तुम्हाला म्हणजे शॉर्ट व्हिडिओज काय करतील तर तुमचे सबस्क्रायबर्स म्हणजे तुमचा यूट्यूब चॅनल आहे आणि हा लॉंग व्हिडिओचा यूट्यूब चॅनल आहे हे माहीत करून देतील. कुठले तुम्ही जे लॉंग व्हिडिओमधूनच शॉर्ट जे बनवताय छोटे छोटे, एक मिनिटाचा शॉर्ट व्हिडिओज बनवायचा असतो, असं काय बंधन नाही. एक मिनिटच्या वर जाऊ नये, एका मिनिटाच्या आत तुम्ही कितीही मिनिट सेकंदाचा, मी मिनिट बोलून गेलो, परंतु साठ सेकंदाच्या आत तुम्ही कितीही साठ सेकंदापेक्षा ज्यादा बनवूच नाही शॉर्ट व्हिडिओज.
परंतु हे शॉर्ट व्हिडिओज ही माहिती तुम्हाला कोण सांगत नाहीये, लक्षात ठेवा. ज्यांचे शॉर्ट व्हिडिओज आहेत ते फक्त शॉर्ट व्हिडिओजवर कार्य करतात, ज्यांचे लॉंग व्हिडिओज आहेत ते फक्त लॉंग व्हिडिओजवर कार्य करतात. आणि मग पुन्हा शंभर शंभर व्हिडिओ जरी त्यांनी अपलोड केले तरी त्यांचा चॅनल मॉनिटाईज होत नाही. ही खोच माझ्या पांडुरंगाची शपथ घेऊन, हे पहा समोर मूर्ती आहे त्याची शपथ घेऊन, माझ्या पांडुरंगाच्या शपथ घेऊन सांगतो की ही ट्रिक तुम्ही अवलंबा, तुम्हाला हंड्रेड अँड वन पर्सेंट अगदी फायदा निश्चित होणारच. तर यामुळं त्याच व्हिडिओमधला शॉर्ट बनवल्यामुळं तुम्ही शॉर्ट व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही, कारण लोक लॉंग व्हिडिओज पाहण्याला तेव्हा इंटरेस्ट घेतात की जेव्हा तुमचा शॉर्ट व्हिडिओ जो आहे ती त्यातून काहीतरी घेण्यासारखा आहे. म्हणजे शॉर्ट व्हिडिओही बनवताना क्युरियस नेचर तयार झालं पाहिजे की त्या व्यक्तीनं आपल्या चॅनलवरती येऊन चॅनल ओपन करून, लक्षात ठेवा, चॅनल सबस्क्राईब केला पाहिजे. एवढी माहिती आपल्या लॉंग व्हिडिओजमध्ये असणं आवश्यक आहे आणि प्रामाणिकपणे ती खरी माहिती असली पाहिजे. त्याच्यासाठी नॉलेज असणं फार महत्त्वाचं. नॉलेज जर असेल तर बाकीच्या दिखाव्याला झिरो किंमत आहे, अगदी ऑडियन्सकडून आणि सर्वांकडून. जर नॉलेज मिळत असेल एखाद्या चॅनलवरती तर प्रत्येकजण तो नॉलेज घेण्यासाठी टपून आहे, परंतु खरं कोण सांगतच नाही ना. आलं का लक्षात? लगेच काय करतात, व्हिडिओ स्किप करतात आणि पुढे जातात. बरं, आपली वृत्ती ही नाही, दुसऱ्याची व्हिडिओ आपण पाहतो, आपण सबस्क्राईब करतो का त्याला? नाही ना, ही वृत्ती नाही आपली. जर दुसऱ्याचे चॅनल तुम्ही सबस्क्राईब करत नसाल तर तुमचे चॅनल कोण सबस्क्राईब करेल सांगा बरोबर? हां, कारण जे देतो तेच रिफ्लेक्ट होऊन माघारी येतं. आलं का लक्षात? तुम्हाला जर एखादा चॅनल आवडला, एखाद्या चॅनलची माहिती आवडली तर तुम्हाला ती सबस्क्राईब करणं आवश्यक आहे. तुमची नीतिमत्ता जर चांगली नसेल, मी पांडुरंगाची शपथ खाल्ली, मी कधी खोटी शपथ खात नाही आणि खोटं कधी बोलतही नाही, जे काय आहे ते सत्य सांगतो. अशा पद्धतीनं तुम्ही करा. शॉर्ट व्हिडिओजमुळे तुमचे जे ऑडियन्स आहेत म्हणजे सबस्क्रायबर हे खेचण्याचं कार्य शॉर्ट व्हिडिओज करतात, लक्षात ठेवा. आणि लॉंग व्हिडिओ जे आहेत म्हणजे साधारण पाच मिनिट, चार मिनिट, सहा मिनिट किंवा दहा मिनिट किंवा त्याच्यापेक्षा मोठा व्हिडिओ, व्हिडिओ शक्यतो दहा मिनिटाच्या आसपास असावा. त्याच्यापेक्षा जास्त मिनिटाचा व्हिडिओ जर तुम्ही बनवला तर लोक तुम्ही शिव्या घालता, पण त्या शिव्या सहन करण्याची क्षमता तुमच्याकडे असली पाहिजे, तरच तुम्ही लॉंग व्हिडिओ बनवा, अन्यथा बनवू नका. माझं स्पष्ट सांगणं आहे. आणि लॉंग व्हिडिओ जोपर्यंत बनवत नाही तोपर्यंत तुमचे फोर थाउजंड वॉच टाईम आहे.
हा वॉच टाईम हा तुमचा पूर्ण होत नाही. लक्षात ठेवा मी काय म्हणतोय ते. म्हणजे ह्या दोन मार्गाने जर तुम्ही गेला तर यश हे हंड्रेड अँड वन पर्सेंट आहे. Believe me and apply this two steps only, only two steps. Short सुद्धा त्यामधूनच बनवायचा आहे की जो तुम्ही लॉंग व्हिडिओ त्याच्या संदर्भात आहे. आता हे व्हिडिओज बनवल्यानंतर ते अपलोड कुठून करायचे की जेणेकरून अपलोड केल्या क्षणी हे तुमचे व्हिडिओज हे सर्च यूट्यूब सर्चमध्ये जातील. त्यासाठी मी पुढचा व्हिडिओ बनवतो, आवर्जून पाहावं. सबस्क्राईब करण्याची इच्छा असेल तर करावं, जबरदस्ती कुणावरही नाही. योग्य वाटलं आवर्जून सबस्क्राईब लाईक करा. ओके, झालेली सेवा भगवंताच्या चरणी अर्पण करतो आणि सेवेला पूर्णविराम देतो. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम. विठ्ठल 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 विठ्ठल.